दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
वैदू समाज आपल्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी पाथर्डी तालुक्यातील मढी या ठिकाणी कानिफनाथ तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी 31 मार्चला परिवर्तन मेळाव्याचं आयोजन करणार आहे. या मेळाव्याला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणावरून समाज बांधव हजर राहणार असून ते संघटित होणार आहेत. संसदेच्या आगामी अधिवेशनामध्ये राज्य आणि केंद्रानं वैदू समाजाच्या विशेष मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी वटहुकूम काढावा, तसेच इतर मागण्यांसंदर्भात निर्णय होऊन जिल्हा आणि तालुका पातळीवर आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. तर परिवर्तन मेळावा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व संघटनेतील कार्यकर्ते आणि समाज बांधवांनी इथं हजर राहावं असं आवाहन मढी मेळावा नियोजन समितीचे राज्याचे अध्यक्ष लेखक बाबा चव्हाण यांनी केलंय.
मढी या ठिकाणी 31 मार्च 2024ला ठीक 11 वाजता वैदू समाजाचा भव्य मेळावा घेणार आहोत. त्या मेळाव्याला आदरणीय राम शिंदे, संग्राम भैया जगताप आणि आमदार निलेश लंके, अरुण जाधव, ॲडव्होकेट अरुण जाधव, शिवाजीराव ढवळे आणि गुलाबराव वाघमोडे, मल्लू शिंदे उपस्थित राहणार आहेत आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण समाज त्या ठिकाणी येणार आहे. या मेळाव्याचं उद्दिष्ट म्हणजे समाज संघटित होणे आणि समाज सरकारला आपल्या समाजाची ताकद दाखवणे आणि संघटनेची दिशा ठरवणे आणि समाजाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हे आढावा घेणे हे उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि येणार आहोत 31 तारखेला. तरी समाजाला मी जाहीरपणे सांगू शकतो, त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही मेळाव्याला हजर व्हावं अशी मी कळकळीची समाजाला विनंती करतो.
31 तारखेला 31 मार्च 2024ला मौजे मढी येथे आमचा वैदू समाजाचा मेळावा आहे. नियोजन केलेलं आहे. बाप्पू शिंदे, आमचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष नारायण शिंदे, अक्कर साहेब, श्यामलिंग शिंदे यांनी सगळ्यांनी आणि वैदू समाजातल्या लोकांनी सामाजिक, सांस्कृतिक आणि आमचा आरक्षणाचा पहिला मुद्दा आहे की आम्हाला आदिवासीमध्ये टाकावं. आंध्र आणि कर्नाटक इतर राज्यामध्ये आम्ही आमचं आम्हाला आम्ही आदिवासीमध्ये आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये फक्त आम्ही VJNTमध्ये आहे. आमचा मुद्दा अजून एक आहे की आम्हाला गायरान जमीन मिळावा. दुसऱ्या गोष्ट म्हणजे आम्हाला दारिद्र्य कार्ड मिळावं. तिसऱ्या गोष्ट म्हणजे आम्हाला कसण्यासाठी 2 एकर 3 एकर जमीन मिळावा आणि 5 म्हशी मिळावं आणि आमच्या मुलींना शिक्षणासाठी, मोफत शिक्षणासाठी आम्हाला हे द्यावा आणि आम्हाला 1962चा विजय एनटीचा कायदा आहे, जाती दाखले, तो रद्द करावा आणि आम्हाला आदिवासीच्या प्रवाहामध्ये आम्हाला आमचा पहिला मुद्दा म्हणजे आदिवासी मुद्दा आमचा आदिवासीचा आहे. आदिवासीमध्ये आम्हाला टाकण्यात यावा. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आम्हाला की पहिला जो मुख्यमंत्री होता ते महाराष्ट्रात ते भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी आम्हाला भटक्या विमुक्तमध्ये टाकलं. मुळात म्हणजे आम्ही आदिवासीमध्ये आहे.
आपण वैदू समाज महामेळावा राज्यस्तरीय अहमदनगर मढी येथे होणाऱ्या संयोजन समितीच्या वतीने अहमदनगर, श्रीरामपूर, राहुरी, संगमनेर, लोणी व अशोकनगर व तमाम नगर जिल्ह्यातील आयोजन कमिटी गावाच्या वतीने 31 मार्च रोजी होणाऱ्या मढी येथे महामेळाव्याला सर्वजण उपस्थित राहावे ही विनंती करतो.
यावेळी कार्याध्यक्ष नारायण शिंदे, खजिनदार राहुल शिंदे, संजय शिंदे, संजय लोखंडे, संजय धनगर, श्याम शिंदे, तायगा लोखंडे, प्रदेशाध्यक्ष नागेश शिंदे यांसह पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.